नमस्कार. आज नवरात्रीची तिसरी माळ आहे आणि आज आपण एक जोगवा म्हणणार आहोत.
मिठा पिठाचा जोगवा आणग बायानो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन गंगेचं पाणी आणीन, तुळजापूरला जाईन गंगेचं पाणी आणीन, अंबेला आंघोळ घालीन ग मग मी माघारी येईन. अंबेला आंघोळ घालीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा जोगवा आणग बायानो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन, तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन, अंबेचा मळवट भरीन ग मग मी माहेरी माघारी येईन. अंबेचा मळवट भरीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा जोगवा आणग बायांनो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हिरव्या बांगड्या घेईन, तुळजापूरला जाईन हिरव्या बांगड्या घेईन, अंबेला चुडा भरीन ग मग मी माघारी येईन. मिठा पुठाचा जोगवा आणग बायानो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन पान फूल घेईन, अंबेला हार वाहीन ग मग मी माघारी येईन. अंबेला हार वाहीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा जोगवा आणग बायांनो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या जा बाजारी. तुळजापूरला जाईन साडी चोळी घेईन, तुळजापूरला जाईन साडी चोळी घेईन, अंबेला आहेर चढवीन ग मग मी माघारी येईन. अंबेला आहेर चढवीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा जोगवा अनग बायानो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हाराळ कापूर घेईन. तुळजापूरला जाईन राळ कापूर घेईन. अंबेला जर ज्योत लावीन ग मग मी माघारी येईन. अंबेला ज्योत लावीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा जोगवा अणग बायानो सत्वरी, मला बाई जायाच तु गुरुवारी ग तुळजापूरच्या जा बाजारी. माहूर गडावर जाईन अंबेला प्रसाद देईन. माहूर गडावर जाईन अंबेला प्रसाद घेईन. मातेला प्रसाद चढवीन ग मग मी माघारी येईन. मातेला प्रसाद चढवीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा जोगवा अणग बायानो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन वणी गडावर जाईन. तुळजापूरला जाईन वणी गडावर जाईन. आईचा जोगवा मागेन ग आईला नवस फेडेन. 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 आईचा जोगवा मागेन ग आईला नवस फेडेन.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजची नवरात्रीची तिसरी माळ आणि आपल्या आता प्रत्येक नवदुर्गेचं काहीतरी कौतुक करायलाच पाहिजे असं काही नाही. त्यामुळे यापुढे आता मी फक्त नावं सांगणार आहे. तर आपल्या आजच्या ज्या नवदुर्गा आहेत, तिसऱ्या माळेच्या जी मानकरी ठरलेली आहे ती आहे आपली एक ताई. तिचे लाईव्ह मी तिचे लाईव्ह मी कधीतरी जाऊन पाहिले, एखाद दोन वेळा तिचं लाईव्ह अटेंड केलं, पण तिचं सादरीकरण हे नेहमी उत्तम असतं. सगळ्यांशी हसतमुखाने बोलणारी म्हणजे आपली शिल्पा बायकरे ताई.
शिल्पाताई, तुमचे अभिनंदन. तुम्ही जो काही ऑनलाईन व्यवसाय करता त्याच्यामध्ये तुमची भरभराट होऊ देत, हीच स्वामींचरणी, देवी मातेचरणी प्रार्थना. तर आपल्या एकशे ब्याण्णव नंबर पुष्प शिल्पाताई आजच्या नवदुर्गा ठरल्या आहेत.